श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मृत्यूनंतर आत्मा आपल्या घरी परत येतो का? हा प्रश्न सोपा वाटतो, पण त्याचे उत्तर तितकेच गूढ आणि खोल आहे. गरुड पुराण हा एक असा दिव्यग्रंथ आहे जो मृत्यूनंतर आत्म्याच्या अदृश्य आणि अदृश्य प्रवासाचे रहस्य उलगडतो. या ग्रंथानुसार मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, तो त्याच्या प्रियजनांना पाहतो की नाही, हे सर्व मृत्यूच्या वेळी आत्म्याच्या संस्कारांवर, इच्छांवर आणि मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीवर अवलंबून असते. या रहस्यमय कथेत तुम्हाला कळेल की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणत्या अलौकिक घटना घडतात, शरीर मृत्यू कसं स्वीकारते आणि कोणते सूक्ष्म संकेत दिसू लागतात, आत्मा शरीर कधी सोडतो आणि त्याला का कळत नाही की तो आता शरीरापासून वेगळा झाला आहे, कुटुंबाचा शोक आणि वेगळेपणाचे दुःख, आत्म्याच्या जागरूक मनावर वेदनांचा काय परिणाम होतो, हे जाणून घेणे ही केवळ माहिती नाही, तर आत्मजागरूकतेची सुरुवात आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाचा आदर करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. तर चला मग आपण या अदृश्य प्रवासाला सुरुवात करूया, जो शेवटापासून म्हणजेच मृत्यूपासून सुरू होतो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मात एकूण 18 महापुराण आहेत आणि या सर्वांमध्ये गरुड पुराण नावाचा एक विशेष ग्रंथ आहे, जो केवळ मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या रहस्यमय गाथेचा उलगडा करत नाही, तर अंतिम वेदना, दिव्यता आणि आत्म्याच्या कर्माचा प्रभाव देखील दर्शवतो. या ग्रंथातील सुमारे 19,000 श्लोकांद्वारे भगवान श्रीकृष्णाने त्यांचे वाहन गरुडला अंतिम रहस्य सांगितले, जे मृत्यूनंतर आत्म्याच्या अवस्था स्पष्ट करते. प्राचीन मान्यतेनुसार गरुड पुराण ऐकल्याने मृत आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळतोच, शिवाय त्याच्या कुटुंबाला आध्यात्मिक जीवन, मानसिक संतुलन आणि खोल भावना देखील मिळते. त्यात असे म्हटले आहे की मृत्यूच्या काही काळापूर्वी व्यक्तीला सूक्ष्म संकेत जाणवू लागतात, जसे की एखादी दैवी शक्ती त्याला बोलवत आहे किंवा कधीकधी त्याला त्याच्या पूर्वजांचे दर्शन मिळते. शरीर हळूहळू कमकुवत होऊ लागते, पायांपासून थंडी सुरू होऊन डोक्यापर्यंत पोहोचते आणि श्वासोच्छवासाचा वेग असामान्य होतो. कधीकधी वेगवान, कधीकधी मंद, कधीकधी मृत्यूच्या काही क्षणाआधी व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसू येते, जणू त्याचा आत्मा दिव्यतेने भरलेला असतो. जेव्हा जीवनाची ज्योत विझते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या शेवटच्या लाटेतून बाहेर पडतो, परंतु त्याला हे माहीत नसते की तो आता शरीरापासून वेगळा झाला आहे. जे लोक चांगले कर्म करतात त्यांचे आत्मे सहजपणे निघून जातात, परंतु ज्यांनी अनेक पापे केली आहेत त्यांच्यासाठी हा क्षण वेदनादायक आणि दुःखाने भरलेला बनतो.
आत्मा शरीर सोडताच शरीर शांत आणि थंड होते, परंतु आत्मा गोंधळात राहतो. मी जिवंत आहे, पण मला कोणी का पाहत नाही? तो त्याच्या कुटुंबातील सदस्यांना पाहतो आणि बोलतो, पण त्याचा आवाज शून्यात नाहीसा होतो. त्याला असे वाटते की तो स्वप्न पाहत आहे, पण हे स्वप्न नाही, ती त्याच्या चेतनेची एक नवीन अवस्था आहे. जेव्हा रडण्याचे आणि रडण्याचे आवाज घरात गुंजतात तेव्हा आत्मा त्यांना शांत करू इच्छितो. मी येथे आहे, तो बोलू इच्छितो, पण तसे करू शकत नाही. तो फक्त हवेत थरथरतो. काही आत्मे अस्वस्थ होतात, वेदनेने रडायला लागतात आणि ते हवा हलवू लागतात, दरवाजे ठोठावू लागतात आणि ते कुटुंबातील सदस्यांच्या स्वप्नांमध्ये उतरतात आणि त्यांना शांती मिळावी या आशेने संदेश देतात. हे रहस्य केवळ मृत्यूचे नाही, तर हे जीवनाचा सखोल अर्थ देखील दर्शवते. आता आपण यमदूत कधी आणि कसे येतात ते जाणून घेऊया. मृत्यूनंतर काही काळाने आत्म्याला एक नवीन गोंधळ जाणवतो. अचानक त्याला असे वाटते की काही अदृश्य शक्ती त्याच्या जवळ येत आहे. जर आत्मा सद्गुणी असेल तर देवदूत आदराने त्याला तेजस्वी प्रकाशात स्वर्गात घेऊन जातात. परंतु जर त्याची कृत्ये अंधारात असतील तर भयानक यमदूत येतात, जे त्याला पकडतात आणि ओरडत आणि भीतीमध्ये नरकात घेऊन जातात. पण हा प्रवास इथे संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला त्याच्या संपूर्ण जीवनाचा आरसा दाखवला जातो. प्रत्येक पुण्यकर्म कृत्य त्याच्या चेतनेत समाधान आणि प्रकाशाची ज्योत प्रज्वलित करते, तर प्रत्येक पापपूर्ण कृत्य त्याला भीती आणि पश्चातापाने भरते. यमदूत हळुवारपणे म्हणतात की आता या जगात तुमचा काळ संपला आहे. मित्रांनो, आता आपण मृत्यूनंतर आत्म्याला माहीत असलेले रहस्य जाणून घेऊया. गरुड पुराणात म्हटले आहे की मृत्यूनंतरही आत्मा 13 दिवस या जगात राहतो, परंतु ती स्थिती सामान्य नसते. ती एका खोल आणि अदृश्य प्रवासाची सुरुवात असते. पहिले 3 दिवस गोंधळ, आसक्ती आणि अज्ञानाचा काळ असतो. आत्मा आपला मृत्यू स्वीकारत नाही, तो घरातच भटकत राहतो. तो आपल्या प्रियजनांशी बोलू इच्छितो, परंतु कोणीही त्याचा आवाज ऐकू शकत नाही. जर मृत्यू दुःखद किंवा हिंसक असेल तर आत्मा अस्वस्थता, वेदना आणि गोंधळाने वेढलेला असतो. चौथ्या ते 10व्या दिवसापर्यंत आत्मा हळूहळू सत्याची जाणीव करू लागतो. त्याला असे वाटते की तो आता शरीराचा भाग नाही. जर कुटुंबाने धार्मिक विधीनुसार विधी केले असतील तर आत्म्याला काही आराम मिळतो, परंतु ज्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात त्यांचे आत्मे अस्वस्थ आणि अस्थिर राहतात. 11व्या ते 13व्या दिवसापर्यंत आत्मा आत्म्यासाठी निरोपाची वेळ येते. पिंडदान आणि श्रद्धास्थान पुढील जगाचे दरवाजे उघडतात. ज्याने जीवनात धर्म आणि पुण्य मिळवले आहे त्याला देवदूत स्वर्गात घेऊन जातात.
तर ज्याने पापांचे ओझे जमा केले आहे त्याला यमदूत नरकात घेऊन जातात. आता आपण जाणून घेऊया की आत्मा कसे संकेत देतो. जेव्हा आत्मा आसक्तीमध्ये बांधला जातो तेव्हा तो रहस्यमय हावभाव सोडतो, जसे की स्वप्नात येणे, घरात अदृश्य सुगंध पसरवणे, वीज स्वतःहून जाणे आणि अचानक थंड वारा वाहणे. हे सर्व आत्म्याचे मूक आवाहन असू शकते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा भौतिक शरीर सोडतो, परंतु त्याची चेतना राहते. तो पाहू शकतो, ऐकू शकतो, पण बोलू शकत नाही, कारण आता त्याच्याकडे ध्वनी निर्माण करण्यासाठी भौतिक साधने नाही आहेत. जेव्हा भावना खोल असते तेव्हा आत्मा न बोलताही संवाद साधतो. कधीकधी तो स्वप्नात संवाद साधतो, कधीकधी दिव्य वास येतो, कधीकधी उपकरणे आपोआप चालू होतात आणि बंद होतात. हे सर्व आत्म्याचे मूक संकेत आहेत. मोक्ष प्राप्त करणारा आत्मा देवाशी विलीन होतो आणि नंतर परत येत नाही. स्वर्ग किंवा नरकात जाणारे आत्मे त्यांच्या कर्माचे फळ उपभोगतात आणि पृथ्वीच्या व्यवहारात हस्तक्षेप करत नाहीत. परंतु अपूर्ण इच्छांमुळे भटकणारे आत्मे कधीकधी संकेत देऊन मदत मागतात. गरुड पुराणात म्हटले आहे की पूर्वजांचे आत्मे पितृलोकात राहतात आणि जेव्हा वंशज भक्तीने तर्पण किंवा श्राद्ध करतात तेव्हा ते प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर काही संकट येणार असेल तर पूर्वजांचे आत्मे संकेत देतात, कधीकधी स्वप्नात, कधीकधी अंतरात्म्यात. जर एखादा मृत आत्मा स्वप्नात वारंवार दिसत असेल तर समजून घ्या की तो काही संकेत देऊ इच्छितो. गरुड पुराणात म्हटले आहे की ही स्वप्ने केवळ योगायोग नसून सूक्ष्म संकेत आहेत. बरेच लोक म्हणतात की ते अचानक अपघातातून बचावले किंवा त्यांना वाटले की त्यांच्यासोबत काही अदृश्य शक्ती आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांचा आत्मा असेल, जो संकटाच्या वेळी आपले रक्षण करतो. जेव्हा घरात श्राद्ध, पिंडदान किंवा धार्मिक ग्रंथ केले जातात तेव्हा आत्मे आनंदी होतात आणि ते घर सकारात्मक ऊर्जेने भरतात, जे कुटुंबाला मानसिक शांती, सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते. आत्मे कधीकधी स्वप्नांद्वारे, कधीकधी विचारांद्वारे आणि कधीकधी संस्कारांद्वारे आपल्या निर्णयांवर प्रभाव पाडतात. हा एक सूक्ष्म संवाद आहे ज्यामध्ये प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान केले पाहिजे. गरुड पुराण, पितृस्तोत्र, महामृत्युंजय मंत्राचे पठण करावे आणि गरजूंना अन्न आणि दान द्यावे. पूर्वजांचे आत्मे आनंदी असतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. परंतु अपूर्ण इच्छांनी बांधलेले आत्मे कधीकधी अडथळे बनू शकतात. त्यांना शांती देण्यासाठी विशेष पूजा, दान, मंत्रजप आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला कधी असे वाटले आहे का की जेव्हा जीवनात सर्व काही डळमळीत असते तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत असते? ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांचा आत्मा असते, कधी देवाचे चिन्ह असते, तर कधी तुमच्या चांगल्या कर्माची सावली असते.
जर तुम्हाला कधी असे वाटले असेल तर कमेंटमध्ये लिहा की मी ते दिव्यत्व अनुभवले आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेतो? आई, मूल किंवा पती पत्नी? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच तो मौल्यवान आहे. त्याचे उत्तर गरुड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण आणि आत्मजागरणाशी संबंधित संतवाणीमध्ये आढळते. आत्मा कोणाचा शोध घेतो? आत्मा सर्वप्रथम ते त्या नात्याचा शोध घेते ज्याच्याशी त्याचे सर्वात खोल प्रेम आहे. जर आईबद्दल अतिरेकी प्रेम असेल, सेवेची चिंता असेल किंवा अपूर्ण भावना असतील तर आत्मा आईचा शोध घेतो. जर मुलांबद्दल किंवा मुलाबद्दल भावनिक प्रेम अपूर्ण राहिले असेल तर आत्मा मुलांभोवती फिरतो. आणि जर पती पत्नीमध्ये खूप खोल प्रेम असेल किंवा अपूर्ण प्रेम असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेतो. आत्म्या भावनांच्या लाटांनी ओढला जातो, नात्याची व्याख्या करून नाही. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतेही नाव नसते. ते फक्त भावना आणि संस्कारांची ऊर्जा असते. ते त्या नात्याचा शोध घेते ज्यामध्ये सर्वात दृढ संकल्प, अपूर्ण पदार्थ किंवा प्रेम मागे राहिले आहे. गरुड पुराणात काय लिहिले आहे ते जाणून घेऊया. गरुड पुराणात म्हटले आहे की आत्मा मृत्यूनंतर 13 दिवस त्याच्या प्रियजनांमध्ये राहतो. तो सर्वत्र जातो, आईकडे, पत्नीकडे, मुलाला, त्या घरात, शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यात जिथे त्याच्या आठवणी होत्या. पण शेवटी त्याच जागेमुळे तो त्याला खचतो जिथे त्याचे मन सर्वात जास्त अडकलेले असते. हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. आपल्या मुलाला सोडून गेलेल्या आईचा आत्मा त्या मुलाच्या स्वप्नात पुन्हा पुन्हा येऊ शकतो. आपल्या पतीची सेवा करून इच्छिणारी पण अकाली मृत्युमुखी पडणारी पत्नी आपल्या पतीचे प्रत्येक दुःख अनुभवते. आयुष्यभर आईच्या प्रेमाचा शोध घेणारी व्यक्ती मृत्यूनंतर तोच आत्मा तिच्या आईला शोधतो. मृत्यूनंतर आत्मा आई, मुलगा किंवा पती पत्नींपैकी ज्याच्याशी त्याचे सर्वात जास्त प्रेम, ओढ, वेदना किंवा अपूर्ण भावना आहेत त्याला शोधतो. भावना जिथे खोल असतील तिथे आत्मा तिथेच ओढला जाईल, मग तो संबंध कोणताही असो. मित्रांनो, जर आमच्या रहस्यमय प्रवासाने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल तर कृपया व्हिडिओ श्रद्धांजली म्हणून शेअर करा. आणि जर तुम्हाला असा दिव्य अनुभव आला असेल तर तुमच्या आयुष्यात प्रेमाने प्रकाश टाकत राहो. जय श्री हरी विष्णू म्हणा. नंबर 1, मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास आणि यमराज. गरुड पुराणात स्पष्टपणे सांगितले आहे की मरणानंतर आत्मा यमराजकडे जातो. यमराज जो मृत्यूचा देवता आहे, त्याने आत्म्याचा संपूर्ण जीवनाचा अधिकारिक लेखा पाहिला जातो. या लेखाप्रमाणे पुण्य आणि पापाच्या आधारावर आत्म्याचं पुढचं गंतव्य ठरवलं जातं.
पुण्य आत्मा. जर आत्म्याने आपल्या जीवनात चांगले कर्म केले असतील तर त्याला स्वर्गात जाण्याची संधी मिळते. येथे तो आनंद आणि शांती अनुभवतो. पापी आत्मा. ज्यांनी पाप केले असतील त्यांना नरकात पाठवलं जातं, जिथे त्यांना त्यांच्या पापांचा फटका भोगावा लागतो. नंबर 2, स्वर्ग आणि नरकाचे स्वरूप. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाचं वर्णन केलं आहे, जे फक्त एका भौतिक स्थान नाही तर आत्म्याच्या शुद्धतेवर आधारित असलेलं एक आध्यात्मिक आयाम आहे. स्वर्ग येथे दिव्य आनंद असतो आणि आत्मा दिव्य प्रकाश आणि आनंदाचा अनुभव घेतो. आत्मा मोक्ष प्राप्त करू शकतो आणि भगवान विष्णूच्या चरणांमध्ये विलीन होऊ शकतो. नरक हे एक अत्यंत दुःखद आणि वेदनादायक स्थान आहे, जिथे आत्म्याला त्याच्या पापांचा दंड मिळतो. येथे पापी आत्म्यांना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक वेदना सहन कराव्या लागतात. नंबर 3, पिंडदान आणि श्राद्ध. गरुड पुराणात मृत्यूनंतर एक अत्यंत महत्त्वाचा विधी पिंडदान किंवा श्राद्ध केला जातो. याचे महत्त्व अत्यंत गहन आहे. पिंडदान. मृत्यूनंतर पिंडदानाद्वारे आत्म्याला शांती मिळवून त्याचे पुढील गंतव्यस्थळी पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. हे विधी कुटुंबाच्या शांतीसाठी महत्त्वाचे आहे. जर हे विधी योग्य प्रकारे केले जातात तर कुटुंबाला मानसिक, आध्यात्मिक आणि भौतिकदृष्ट्या शांती मिळते. श्राद्ध याचे महत्त्व देखील आत्म्याच्या शांतीसाठी आहे. हे एक प्रकारचे मृत व्यक्तीला आशीर्वाद देण्याचं आणि त्याच्या आत्म्याला शांतीसाठी केलेलं आहे. नंबर 4, आत्म्याचे पुनर्जन्म. गरुड पुराण आणि अन्य वेदांनुसार आत्मा मृत्यूनंतर पुनर्जन्म घेतो. पुनर्जन्माचा प्रवास त्या व्यक्तीच्या कर्मावर अवलंबून असतो. जर आत्म्याने चांगले कर्म केले तर त्याला उंच दर्जाचं जीवन मिळू शकतं आणि जर त्याचे पाप जास्त असतील तर त्याला पुढे एक दुःखद पुनर्जन्म घेणे लागू शकतो. पुनर्जन्माचे मुख्य कारण म्हणजे आत्म्याचा कर्मचक्र. त्याच्या आधीच्या जीवनात केलेल्या कर्मामुळे त्याला एका नवीन शरीरात जन्म घ्यावा लागतो, ज्याच्यात त्याला त्या जीवनात पूर्णत्व मिळवायचं असतं. नंबर 5, आत्म्याची शांती आणि संकेत. गरुड पुराणात सांगितलं आहे की मृत्यूनंतर आत्म्याची शांती प्राप्त होण्यासाठी कुटुंबियांनी त्याच्या नात्यांचा आदर केला पाहिजे. जर कुटुंबाने धार्मिक कार्य केले तर आत्मा शांती आणि आनंद अनुभवतो. काही आत्मे अपूर्ण इच्छांमुळे किंवा आध्यात्मिक अज्ञानामुळे भटकत राहतात. ते कधीकधी सूक्ष्म संकेत देतात. स्वप्नांमध्ये येणं, अचानक थंड वारा वाजणं, घरात दैवी वास जाणवणं, काही अनोळखी आवाज ऐकायला येणं, हे सर्व आत्म्याचे मूक संकेत असू शकतात. काही लोक म्हणतात की त्यांनी अचानक संकटापासून वाचले किंवा त्यांना वाटतं की त्यांच्यासोबत एक अदृश्य शक्ती होती. याच शक्तीच्या स्वरूपात आपले पूर्वज आणि दिव्य असू शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.